श्री स्वामी समर्थ. वास्तविक त्या चिनी दाम्पत्याला कल्पना यायला हवी होती की हा भरतखंड सात्विक वृत्तीच्या आणि ज्ञानसंपन्न योगी पुरुषांचा जागृत देश आहे. आपण हिमालयात वावरत आहोत. इथे अनेक यती आणि जती आहेत, परंतु त्यांच्या तारुण्याला अध्यात्म विचार शिवला नाही. त्याची परिणिती स्वामीसारख्या दत्तावतारी सिद्ध पुरुषाच्या समोर कामक्रीडा करताना त्यांच्या शरीर बदलात झाली. स्वामींना शरण आल्यावर त्यांच्या अंगाची थरथर थांबली. स्वामींनी केवळ आपल्या तेजस्वी नजरेने त्यांच्या शरीरातला माज उतरवला होता. वास्तविक स्वामींनी आपल्या सामर्थ्याची केवळ चुणूक दाखवली होती. स्वामी खरोखरच रागवले असते तर त्या बर्फाच्छादित हिमालयात चिनी दाम्पत्याच्या कामक्रीडेने विव्हळ झालेल्या शरीराचा काळभोर कोळसा झाला असता. चिनी पळून गेले. हा सारा प्रकार शिवगणांनी पाहिला होता. स्वामींच्या अस्तित्वात नांदणारी अपार करुणा त्यांनी प्रत्यक्ष अनुभवली होती. पळून जाणाऱ्या चिनी दाम्पत्याला शिवगणांनी वाटेत पकडले. स्वामींचा अपमान केला म्हणून भरपूर चोप दिला. ते दाम्पत्य गयावया करू लागले. आश्चर्य म्हणजे त्यांनी पुन्हा स्वामींचे नाव घेतले आणि ते करुणा भाकू लागले. स्वामींना हे सारे जाणवले. त्यांनी ठरवले की या चिनी दाम्पत्याला सुखरूप सोडायचे. शिवगण त्या जोडप्याला अक्षरशः झोडपत असताना स्वामींनी एक चमत्कार केला. त्या दाम्पत्याचे पक्षाच्या जोडीत रूपांतर केले आणि ते दोन पक्षी चिनी प्रदेशाकडे उडत गेले. स्वामींनी हा चमत्कार शिलाखंडावर बसूनच केला होता. श्री स्वामी समर्थ.